सन्माननीय महापौर साहेब, माननीय आयुक्त साहेब, सन्माननीय माझे सर्व सहकारी नगरसेवक, नगरसेविका व पत्रकार बंधूनो, सन्माननीय महापौर साहेब, सन 2015 ते 2016चे सुधारित व सन 2016 ते 2017चे मूल अर्थसंकल्पावर माझे मत व सूचना मांडण्याची संधी मला ज्यांच्यामुळे मिळाली त्यामध्ये प्रामुख्याने अखिल भारतीय काँग्रेस कमिटीच्या अध्यक्षा श्रीमती सोनिया गांधी, उपाध्यक्ष राहुल गांधी, महाराष्ट्र प्रदेश काँग्रेस कमिटीचे अध्यक्ष व माजी मुख्यमंत्री आदरणीय अशोकरावजी चव्हाण साहेब, विधानसभेचे विरोधी पक्षनेते नामदार राधाकृष्ण विखे पाटील साहेब व नवी मुंबई जिल्हा काँग्रेसचे अध्यक्ष दशरथ सीताराम भगत व माझ्या प्रभाग क्रमांक 24चे सर्व मतदार बंधू आणि भगिनींचे मी प्रथमतः त्यांचे आभार मानते.
भाषण देते हैं, एक मिनट तक नाम नहीं लिए.
सन्माननीय महापौर साहेब, सन 2015 व 2016च्या वित्तीय वर्षाच्या मूल अंदाजित जमेची रक्कम 1956 कोटी होती. माहे नोव्हेंबर मध्ये 1038 कोटी रुपये प्रत्यक्ष जमा होईल असे दर्शविले आहे. उर्वरित 4 महिन्यामध्ये 683 कोटी रुपये जमा होईल असे अंदाज दिले आहे. सन 2014 ते 2015 प्रत्यक्ष जमा 1461 कोटी जमा झाले होते. सन 2015 ते 2016 मध्ये 1839 कोटी रुपये मिळणार होते असे दर्शविले होते आणि सुधारित अंदाजपत्रकामध्ये 1682 कोटी रुपये खर्च अखेर मिळणार असे दर्शविले होते. सन्माननीय महापौर साहेब, 19 फेब्रुवारी 2016 प्रत्यक्ष रक्कम किती जमा झाली याची माहिती सभागृहाला देण्यात यावी. मागील सन 2012 ते 2013 1229 कोटी, सन 2013 ते 2014 1323 कोटी, सन 2014 ते 2015 1461 कोटी, सन 2015 ते 2016 1682 कोटी ह्या रकमा दर्शविल्या आहे. याचा अर्थ माननीय आयुक्त साहेब, आपण अर्थसंकल्प फुगवून खोट्या रकमा दर्शवून 12 लाख नवी मुंबईकरांची दिशाभूल करत आहात. कारण की आपल्या महापालिकेच्या आर्थिक उत्पन्नाचे मुख्य स्रोत LBT रद्द झालेला आहे. अंदाजपत्रकात आरंभीचे शिल्लक 172 कोटी दर्शविले आहे, परंतु लेखा विभागात ठेकेदारांना 15-15 दिवस बिलासाठी वाट पाहावी लागते.
जर आपल्याकडे पैसे शिल्लक राहणार नाहीत तर ठेकेदारांना आपण बिलं का अदा करीत नाही याचे सभागृहाला उत्तर द्यावे. सन्माननीय महापौर साहेब, महापालिकेचे आर्थिक उत्पन्न वाढवण्याकरिता मी माझ्या काही सूचना मांडत आहे. मालमत्ता कर. आपले कर्तव्यदक्ष शहर अभियंता माननीय मोहन डगावकर यांनी 13 कोटी खर्च करून वेस्ट लंडन असोसिएट या कंपनीमार्फत महानगरपालिकेचे उत्पन्न दुप्पट व तिप्पट उत्पन्न मिळेल. ह्यामध्ये मालमत्ता कर, पाणीपट्टी, सर्व व्यापाऱ्याचे डिटेल येतील. ह्याकरिता संपूर्ण महापालिकेतील परिसराचा सर्वे केला होता. त्या 13 कोटी खर्च करून त्या सर्वेचा अहवालाच्या प्रती सर्व सन्माननीय सदस्यांना वितरित करावे व सर्व नव्या मुंबईतील नागरिकांना संकेतस्थळावर उपलब्ध करून देण्यात यावे. गावगावठांमध्ये गरजेपोटी बांधलेल्या घरांना 3 पट मालमत्ता कर आकारतात. मग शहरात बेकायदेशीर रहिवाशांनी वापराचा बदल करून वाणिज्य वापर करीत आहेत, त्यावर सुद्धा आकारणी करावी, जेणेकरून आपले उत्पन्न कमीत कमी 100 ते 150 कोटीची वाढ होईल. तसेच मालमत्ता कर प्रत्यक्षात सर्वे करून कर आकारणी करावी. सीसी व ओसी वर आधारित कर आकारणी करू नये. IT वापरात बदल करून नवी मुंबई MIDC CIDCO हद्दीत वाणिज्य व्यापार सुरू आहे, त्याचा सर्वे करून मालमत्ता कर आकारावी, जेणेकरून आपल्या उत्पन्नात कमीत कमी 100 कोटीची वाढ होईल. नवी मुंबई महानगरपालिका क्षेत्रामध्ये स्वयंमूल्यांकन योजना राबवून नागरिकांकडून स्वतःच्या मालमत्तेच्या क्षेत्रफलाबाबत घोषणापत्र द्यावे. सिडको MIDC, शासकीय इमारती, न्यायालय, रेल्वे स्टेशन, केंद्र शासनाची कार्यालय, वसाहती कडून किती वसूल केली याची माहिती सभागृहाला द्यावी.
उद्या पण तुझी ड्युटी.
सन्माननीय महापौर साहेब, महापालिकेचे मुख्यतः मालमत्ता कर हेच उत्पन्नाचे साधन आहे. म्हणून मी विनंती करते की मालमत्तेचे सर्व टाटा कन्सल्टन्सी यांच्या संस्थेमार्फत पुन्हा सर्वे करण्यात यावा. तसेच माझी माननीय आयुक्तांना कळकळीची विनंती आहे की वर्षानुवर्षे मालमत्ता कर विभागामध्ये काही अधिकारी कर्मचारी ठाण मांडून बसलेले आहेत, त्यांच्या बदल्या त्वरित करण्यात याव्या व मालमत्ता कर विभागामधून शेष या विभागात करू नये, ही माझी कळकळीची विनंती आहे व नव्या दमातील अधिकारी व कर्मचाऱ्यांची बदली करावी. उपकर विभागात LPT बद्दल सप्टेंबर 2015च्या विशेष आर्थिक सर्वसाधारण सभे महापालिकेच्या आर्थिक स्थिती विषय करताना पाणीपट्टी, मालमत्ता व स्थानिक स्वराज्य संस्था कर यांची एकूण थकबाकी 400 कोटी दर्शविली होती. याबाबत काय कारवाई केली याची माहिती द्यावी. थकबाकीदारांच्या मालमत्ता कर करण्याची कारवाई करावी.
APMC मार्केटमधील सर्व व्यापाऱ्यांची पुन्हा तपासणी करावी. तसेच भरारी पथक नेमून सर्व शीतगृहाची MIDC मधील कंपनी व गोदामाची तपासणी करावी. मागील सेस वसुलीसाठी अभय योजनेचा प्रशासकीय प्रस्ताव शासनाकडे माननीय आयुक्तांनी सादर करावा. त्यामध्ये व्याज दर 50% माफ व दंड 75% माफ करावा, जेणेकरून आपल्याला 100 ते 150 कोटी रुपये सेस थकीत दराकडून उत्पन्न मिळेल. सन्माननीय महापौर साहेब, सेस विभागातील तत्कालीन उपायुक्त संतोष सिंग परदेशी नियम बाहेर दिलेल्या सेस परताव्या त्यामुळे महानगरपालिकेचे जवळजवळ 15 कोटी रुपयाचे नुकसान झाल्याचा ठपका तत्कालीन आयुक्त विजय नाटा यांनी चौकशी अंती ठेवला होता. त्या रकमेची महानगरपालिकेने वसुलीसाठी काय कारवाई केली याची माहिती सभागृहाला द्यावी. या उलट या अधिकाऱ्याने प्रशासनाला कोणत्या फेऱ्यात बुडवून महानगरपालिकेचा NRI मधील सदनिका लाटली याचा शोध घ्यावा व अशा परदेशी पाहुण्यावर तात्काळ कारवाई करावी. पाणी पुरवठा विभाग. सन्माननीय महापौर साहेब, पाणी दर वाढवावा. 30 रुपयात 50,000 लिटर पाण्याची योजना रद्द करावी. प्रत्येक झोपडपट्टी मागे 100 रुपये महिना पाणीपट्टी द्यावी व इतर ठिकाणी मीटर प्रमाणे बिल आकारणी करावी. महानगरपालिकेला आर्थिक दिवाळखोरे मालावरील गायी दान करणारी योजना रद्द करावी. पाण्याची गळती रोखण्यासाठी 42 कोटी रुपये खर्चून उभारलेला स्काडा प्रणाली सक्षमपणे राबवावी. माझ्या लक्षवेधी सूचनेवर उत्तर देताना माननीय अधिकारी अभियंता पाणी पुरवठा विभाग यांनी नवी मुंबईत फक्त 19% पाण्याची गळती होते असे निवेदन केले होते. माझ्या आपणास आवाहन आहे की आपणास स्काडा प्रणाली वापरतो त्यामध्ये गळती का होते याचे उत्तर द्यावे. हॉटेल, आईस फॅक्टरीज यांच्या नळ जोडणीचा त्रयस्थ संस्थेकडून तपासण्या कराव्यात. सन 1995च्या सर्वनुसार गावठाणमध्ये पाण्याची आकारणी होत आहे. आता जुन्या घरामध्ये आता 4 ते 5 मजली इमारती झाल्या असून बिल मात्र 50 ते 100 रुपये येत आहे. याचा सर्वे करून बिल आकारणी करावी. बांधकाम व्यावसायिकांना व महापालिकेच्या ठेकेदारांना नळ जोडणी बंद करावी. त्यांना STPचे पाणी वापरण्याचे बंधनकारक करावे. विकासांना CC देताना STPचे पाणी वापरण्याची अट व हमीपत्र द्यावे. त्यांनी STP मधून पाणी घेतल्याचे चलन व बिलचे पत्र दाखवल्यावर ओसी देण्यात यावी. तसेच महानगरपालिकेच्या ठेकेदारांना कार्यादेशामध्ये ही अट घालण्यात यावी. तसेच ठेकेदारांना STPचे पाणी वापर केल्याचा पुरावा सादर केल्यानंतरच बिल अदा करावे अशी तरतूद करावी. ही सूचना कायमस्वरूपी अंमलात आणावी. महानगरपालिकेच्या 24x6च्या जलवाहिन्या 100% कार्यान्वित झाल्या नाहीत. किंबहुना जुन्या वाहिन्या कार्यान्वित असल्याने गळती आहे. त्यामुळे नवीन जलवाहिन्या तातडीने कार्यरत कराव्या.
सन 2004च्या सालापासून महानगरपालिकेने जाहिरात योजनेचा फेर आढावा घेतला नाही. त्याच दराने ठेकेदार काम करत आहेत. ठेकेदाराने व स्त्रीच्या कृपेमुळे त्यांना संजीवनी मिळून रौनक प्राप्त झाली आहे. एका गाडीची मंजुरी घेऊन 10 गाड्या चालवून नव्या मुंबईतील नागरिकांना जाहिरातीचे नेत्रसुख देऊन मी नाही त्याच्यातले असे म्हणत आहेत. जाहिरातीचे दर BMCच्या दरानुसार आकारून महानगरपालिकेचे उत्पन्न वाढवावे. त्याच्यामध्ये जवळजवळ 10 कोटी रुपये मिळण्याची शक्यता आहे. महानगरपालिकेतील व्यापारी आस्थापना मार्जिनल स्पेसच्या वापराबाबत BMC प्रमाणे धोरण निश्चित करून दर आकारणी करावी, नाहीतर याबाबत अनेक सामाजिक कार्यकर्ते, राजकीय नेते, अधिकारी राजरोस प्रमाणे हप्ते गोळा करतात. त्यापासून व्यापाऱ्यांची मुक्तता करावी. बिकानेर सारख्या उद्योग समूहाने शहरातील मोक्याच्या जागा बळकावून त्याचा गैरवापर होत आहे. जर का आकारणी झाली तर पालिकेला 50 कोटी रुपयाचे उत्पन्न मिळेल व परवाना दर वाढवावा. APMC मध्ये पे अँड पार्किंग सुरू करावी. ट्रक, टँकर, छोट्या गाड्यांना पार्किंग नसल्याने त्याच्याकडून अनधिकृत हप्ते गोळा करण्यात येतात. तेथे पार्किंगची सुविधा उपलब्ध करून देण्यात यावी. शहरामध्ये ज्या गाड्या रस्त्यावर उभ्या राहतात त्यांना महिन्याचा पास द्यावा व त्याचे लोकेशन फिक्स करावे, जेणेकरून महानगरपालिकेला 15 कोटी रुपयाचे उत्पन्न वाढ होईल. फ्लॉवर बेड, बाल्कनी व टेरेस दर रेडी नुसार ठेवावे. विकास शुल्कात 50% वाढ करावी. महाराष्ट्र नगर रचना अधिनियम 1966 अन्वये गावातील अनधिकृत बांधकामे दंड आकारून नियमित करावी. पुनर्विकास व पुनर्बांधणी योजनेअंतर्गत आकारण्यात येणाऱ्या PMचे धोरण सर्वसाधारण सभेत आणावे. भविष्यातील महापालिकेचे उत्पन्नाचे स्रोत तेच राहणार असल्याने सर्व सदस्यांचे त्यावर मत विचारात घेणे गरजेचे आहे. अशा जवळजवळ 19,000 इमारतीमधून जवळजवळ 10,000 कोटी रुपये उत्पन्न मिळेल. अंदाजपत्रकामध्ये नमूद केलेल्या खर्चाचा विविध रकमा ज्या कामावर खर्च करणार आहोत त्या कामाच्या याद्या या अंदाजपत्रकामध्ये झुलत नाही. उदाहरणार्थ तलाव विजन अंतर्गत करण्यात आलेल्या तरतुदीची नोंद कामाच्या यादीत दिसत नाही. प्रस्तावित कामाच्या यादीमध्ये कामाच्या अंदाजी खर्चातील रक्कम नमूद केलेली नाही. तसेच गत वर्षातील चालू कामावर होणारा खर्च दिलेला नाही. त्यामुळे मागील वर्षातील चालू कामाचा खर्च जवळजवळ 1200 कोटी व अत्यावश्यक सेवेवरील खर्च
म्हात्रे मॅडम, आपल्या 10,000 कोटी कशामध्ये भेटणार आहे ते जरा एकदा सांगा परत. तो आकडा फक्त लिहिता आला नाही. 10,000 कोटी रुपये कशात भेटणार आहे आपल्याला?
19 कोटी कशात सांगते?
नाही, 10,000 कोटी आता तुम्ही बोललात ना, आपल्या 10,000 कोटी भेटणार आहेत ते.
फ्लॉवर बेड, बाल्कनी, टेरेस दर रेकर नुसार ठेवावे. विकास शुल्कात 50% वाढ करावी. महाराष्ट्र नगर रचना अधिनियम 1960 अन्वये गावातील अनधिकृत बांधकामे दंड आकारून नियमित करावी. पुनर्विकास व पुनर्बांधणी योजनेत अंतर्गत आकारण्यात येणाऱ्या DMचे धोरण सर्वसाधारण सभेत आणावे. भविष्यातील महापालिकेचे उत्पन्नाचे स्रोत तेच राहणार असल्याने सर्व सदस्यांचे त्यावर मत विचारात घेणे गरजेचे आहे. अशा जवळजवळ 19,000 इमारतीमधून जवळजवळ 10,000 कोटी उत्पन्न मिळेल.
अच्छा, अनधिकृत बांधकामासाठी. नाही, सदस्याकडनं माहिती घेणं गरजेचं आहे. बोला बोला मॅडम, बोला.
मागील वर्षातील चालू कामाचा खर्च जवळजवळ 1200 कोटी व अत्यावश्यक सेवेवरील खर्च 700 कोटी मिळून 1900 कोटी खर्च होणार असतील तर प्रस्तावित यादीमधील कामे कसे होणार याचे निवेदन माननीय आयुक्त साहेबांनी घ्यावे. मागील आर्थिक वर्षातील चालू कामाची यादी देयक रकमासहित सभागृहाकडे सादर करावी. नवीन कामे प्रस्तावित करताना कामाच्या गरजेलाच प्राधान्य क्रम ठरवावे. महानगरपालिकेने प्रथम नियोजन विभाग व गुणवत्ता नियंत्रण विभाग स्थापन करून कामाचा दर्जा वाढवावा. ठेकेदारांना देयक अदा करण्यापूर्वी गुणवत्ता विभागाकडून तपासणी करून देयक अदा करावी. सन 2015 ते 2016 मधील प्रस्तावित कामाची यादीतील 773 क्रमांकाची खर्चाची रक्कम अंदाजपत्रकात खोटे आहे, त्याबाबत माननीय आयुक्तांना सभागृहापुढे निवेदन करावे. सन्माननीय महापौर साहेब, मी जे कामे सुचवित आहे ती कृपा करून समाविष्ट करण्यात यावी ही विनंती. यामध्ये प्रामुख्याने ठाणे बेलापूर रस्त्यावरून रबाले पोलीस स्टेशन जवळून ऐरोली मुलुंडकडे जाण्याचा मार्गावर उड्डाणपूल निर्माण करून ऐरोली वसाहतीमधील नागरिकांना होणारा त्रास दूर करावा. यासाठी या अर्थसंकल्पामध्ये 5 कोटीची तरतूद करावी. तसेच संकलन शिबिरासाठी 2 कोटीची तरतूद करावी. प्रभाग क्रमांक 24 मध्ये रस्ते सुधारण्यासाठी 1 कोटीची तरतूद करावी. धन्यवाद.